छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्यावतीने शेतकऱ्यांचा मानपत्र देऊन सन्मान. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने ईद मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रगतशील उच्चशिक्षित शेतकरी प्रताप डेंगळे, चांगदेव काशीद, सुधीर कोकाटे, पंकज पिसाळ, वसंतराव वडगाळे, शकील बागवान यांचा सन्मान मराठा सेवा संघाचे माजी प्रदेशाध्यक्ष नेताजी गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. शेतकरी जगला तरच देश जगणार आहे, त्यांचा सन्मान हा देशाचा सन्मान आहे, असे मत नेताजी गोरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बालाजी पंडित भोसले होते. या कार्यक्रमास मौलाना ताहेर बेग, बनते सारीपूत, राजशेखर हिरेहब्बू, माजी आमदार दिलीप माने, नरसय्या आडम, नरसिंग मेंगजी, चंद्रकांत वानकर, माजी महापौर Arif Shaikh, advocate U N Beria, Ajay Dasari, Amol Bapu Shinde, Vishnu Karampuri, Sudhir Karatmal, Padmakar Kale, Rajan Jadhav, Santosh Pawar, Baba Mistry, Riyaz Undekari, Sridevi Phulari, Kedar Umbarje, Ravindra Mokashi, Gangadhar Karimungi, K B Nadaf, Haji Munaf Chaudhari, प्राचार्य मेहबूब दलाल, अनवर सैपन, मैनुद्दीन शेख, विष्णू गायकवाड, युवराज पवार, श्रीकांत गाडगे, माऊली पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मतीन बागवान यांनी केले तर सूत्रसंचलन राम गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जिल्हाध्यक्ष शफीक रचबरे, राजू उंडेकरी, जावेद बद्दी, बशीर सय्यद, रिजवान शेख, अमजद पठाण, हारून शेख, तन्वीर गुलजार, कादर बागानगरी, वाहिद तांबोळी, वाहिद शेख, रुस्तुम शेख यांनी परिश्रम घेतले.